मूल येथील खुनाचे गुन्ह्यातील मुख्य आरोपी व त्याचे साथीदार 24 तासाचे आत स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांचे ताब्यात. भारतीय न्याय संहिता 2023 अन्वये दाखल खुनाचे गुन्ह्यातील आरोपीचा शोध स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर येथील अधिकारी व अंमलदार यांचे विविध पथके तयार करून दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी गुन्हा घडलेपासून अथक प्रयत्नाने सातत्याने आरोपिताचा शोध चंद्रपूर व लगतच्या जिल्ह्यात घेत असताना नमूद गुन्ह्यातील मुख्य आरोपी नामे राहुल सत्तन पासवान, वय 20 वर्षे, जात परधान, ST, शिक्षण 12वी, राहणार बालविकास प्राथमिक शाळेजवळ, वॉर्ड नंबर 15, मूल, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर. त्याचा साथीदार आरोपी अजय दिलीप गोटेफोडे, वय 22 वर्षे, राहणार बालविकास प्राथमिक शाळेजवळ, वॉर्ड नंबर 15, मूल, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर व विधिसंघर्षित बालक यास दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर हद्दीतून ताब्यात घेण्यात आले असून पुढील कार्यवाहीस्तव पोलीस स्टेशन मूल यांचे ताब्यात देण्यात येत आहे.